नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. रॉयल एशियाटिक लायब्ररीजवळ डॉक्टर डीन जाऊन पोचले तेव्हा सकाळचे 11 वाजून गेले होते. त्या भव्य इमारतीच्या दर्शनी बाजूला दगडी पायऱ्या चढून जाताना डॉक्टर डीन हरखून गेले होते. मनात म्हणत होते, केवढी प्रचंड इमारत आहे ही, ग्रंथसंपदाही तशीच असणार. पायऱ्या चढून जातानाच मध्येच थांबले. वर पाहिलं, शाही इमारतीचं भव्य रूप त्यांनी नेत्रात सामावून घेतलं. इमारतीच्या दर्शनी बाजूला साधारण 15 फूट उंचीचे 8 स्तंभ. स्तंभांनी वरच्या बाजूचं दोन्ही बाजूचं उतरतं छप्पर झेलून धरलं होतं. स्तंभ आणि छप्पर यांच्यामध्ये लंब त्रिकोणी जागेत काही अक्षरं लिहिलेली होती. ती डॉक्टर डीन वाचू लागले. The Asiatic Society of Bombay 1804, Central Library, Town Hall. कोणे एकेकाळी ब्रिटिशांच्या जमान्यात तिथे टाउन हॉल होता. पुढे टाउन हॉलच्या जागी हे मोठं ग्रंथालय उभं राहिलं. त्या इमारतीचं पूर्वीचं राजेशाही स्वरूप तसंच राहिलं होतं. दगडी पायऱ्यांच्या दोन्ही बाजूने नक्षीकाम केलेले लोखंडी कठडे होते. वरच्या बाजूला दर्शनी भागात व्हरांडा होता. व्हरांड्यासमोर काही खिडक्यादार होती. त्यावर नक्षीकाम केलेली छोटी छोटी उतरती छप्परं होती. डॉक्टर डीन पायऱ्या चढून वर गेले. ग्रंथालयाच्या अंतर्भागात प्रवेश करून ग्रंथपालाजवळ जाऊन उभे राहिले. ग्रंथपालानं आगत स्वागत करून विचारपूस केली. डॉक्टर डीन यांना काही महत्त्वाचे संदर्भ हवे होते. ग्रंथपालाकडे त्यांनी तशी पृच्छा केली की हवे असलेले संदर्भ ग्रंथ कुठे मिळतील, कोणत्या ग्रंथात मिळतील. ग्रंथपालाला नेमकं काही सांगता येईना. एका कोपऱ्याकडे निर्देश करून तो डॉक्टर डीन यांना म्हणाला, तो बघा, तो टोपी घालून बसलेला माणूस आहे ना, त्याला विचारा, तो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकेल. डॉक्टर डीन यांनी त्यांचे आभार मानले आणि कोपऱ्यात बसलेल्या टोपीवाल्याच्या दिशेनं गेले. हळू आवाजात आपली ओळख करून देताना म्हणाले, sorry to interrupt you, me doctor dean पॅरिसहून आलोय. मान वर करून शास्त्रींनी पाहिलं. मी पांडुरंग शास्त्री आठवले. पांडुरंग शास्त्री उठले. डॉक्टर डीन यांनी त्यांना स्थानापन्न केलं. दोघेही आसनस्थ झाले. तेव्हा डॉक्टर डीन म्हणाले, मला काही संदर्भ हवे होते, काही अडचणी होत्या. कोणत्या अडचणी आहेत, माझ्या परीनं दूर करायचा प्रयत्न करेन. डॉक्टर डीन यांनी काही शंका विचारल्या, आवश्यक संदर्भ ग्रंथ विचारले. शास्त्रींनी त्यांच्या शंकांचं निरसन केलं. संदर्भ ग्रंथांची नावं सांगितली. या गोष्टी इतक्या झटपट झाल्या की डीन चकित झाले. या माणसाजवळ खचितच प्रचंड ज्ञानभांडार असणार हे त्यांना कळून चुकलं. त्यांच्याशी चर्चा करून स्वतःच्या ज्ञानात भर टाकण्याची संधी त्यांना अनायसे चालून आली होती. ही संधी ते दवडणार नव्हते. काही विषयांचं ज्ञान करून घेण्यासाठी ते आले होते. चालता बोलता ज्ञानकोश भेटला होता.
प्रश्नांच्या शंकांच्या ओघात तात्विक चर्चा सुरू झाली. वैदिक संस्कृतीविषयी काही जाणून घेण्यास डॉक्टर डीन यांना रस होता. ते म्हणाले, तुमचा धर्म सनातन आहे, संस्कृती जुनी पुराणी आहे, पण मला आश्चर्य वाटतं ही संस्कृती इतकी वर्ष टिकून राहिलीच कशी? म्हणजे मला नाही समजलं. डीन मिश्किलपणे गालातल्या गालात हसले. त्यांचं रुबाबदार व्यक्तिमत्व शास्त्रींच्या डोळ्यात भरलं. डीन यांनी परिधान केलेला पोशाख सुटसुटीत होता. वेशभूषेची संगती तांबूस गौर वर्णाला साजेशी होती. पिंगट केस विरळ होते. त्यांच्या मुद्रेवर चांगली तुकतुकी होती. शास्त्रींवर रोखलेल्या नेत्र मध्ये हसरा भाव भरला होता. डीन त्यांच्यासमोर बसलेले पांडुरंगशास्त्री साध्या वेशात होते. नेहमीचं शुभ्र धोतर, शुभ्र सदरा. अण्णांनी बालपणी त्यांना याच पोशाखाची दीक्षा दिली होती. अजूनही फरक पडला नव्हता. डोईवर मात्र पांढरी शुभ्र टोपी चढली होती. भारतीय वेशभूषेचे ते जणू प्रतीक होते. मुद्रेवरचं तेज मात्र साधंसुधं नव्हतं. गेल्या कित्येक वर्षांच्या ज्ञानसाधनेमुळे जोपासलेल्या तत्वनिष्ठेमुळे त्यांची मुद्रा अतिशय तेजस्वी होती. नेत्रामध्ये तेज साठलं होतं. एखाद्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवून बोलायला लागले की समोरच्या माणसाची चलबिचल होत असे. आत्ताही डीन यांच्याकडे रोखून बघत प्रश्न विचारला होता. त्यामुळे डीनची थोडी चलबिचल झाली. त्याच अवस्थेत डीन म्हणाले, तुमची संस्कृती आजपर्यंत टिकून राहिली याचं मला आश्चर्य वाटतं, कारण तुमच्याकडे तशी फिलॉसॉफी नाही. कुणी सांगितलं तुम्हाला? सांगण्यापेक्षा आम्ही जे तुमच्या देशाबद्दल वाचलंय त्यातून हा निष्कर्ष निघतो. फ्रँक थिलीनं हिस्ट्री ऑफ फिलॉसॉफी या ग्रंथात स्पष्टपणे लिहिलं आहे. हो, वाचलंय मी. भारतीय तत्त्वज्ञान नाही, ते फक्त देवतार्जन, देहदंड या गोष्टी आहेत. भारताप्रमाणे इराण, अरबस्थान या ठिकाणी तत्त्वज्ञान नाही असं थिलीनं लिहिलंय. बरोबर. रागवणार नसाल तर आणखी काही उदाहरणं देऊन मुद्दा ठेवू का? हो, अवश्य. आम्ही लोकांनी जो अभ्यास केला त्यानुसार तुमची पुराणं म्हणजे कपोलकल्पित अतिरंजित कथा. तुम्ही लोक एथिकल आहात. तुमचे ग्रंथकर्ते तसेच एथिकल होते. उदाहरणार्थ व्यास, वाल्मिकी, तुमचा कालिदास मात्र आम्हाला थोडा भावतो. गटे तर कालिदासाचं शाकुंतल डोक्यावर घेऊन नाचला होता. कालिदासाचं लिखाण तर माणसातलं होतं, पण बाकी सारं अतिरंजित वाटतं. कुठेही तत्त्वज्ञान गवसत नाही. शास्त्री थोडे सावरून बसले. म्हणाले, मिस्टर डीन, तत्त्वज्ञानाच्या आधाराशिवाय आमची संस्कृती आजवर टिकून कशी काय राहिली असती? आजकालच्या जमान्यात आमचं हे प्रभावी तत्त्वज्ञान विस्मृतीत जायला लागलंय हा भाग वेगळा, पण आमच्याकडे अखिल मानवाच्या जीवनाचा सखोल विचार करणारं तत्त्वज्ञान आहे. I dare to say so. कुठल्याही पाश्चात्य तत्त्वज्ञानापेक्षा आमचं तत्त्वज्ञान कितीतरी श्रेष्ठ आहे. उद्या तुम्ही आमचं खरंखुरं तत्त्वज्ञान अभ्यासलं तर तुमचंही असंच मत बनल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्याकडे कोणकोणते तत्ववेत्ते होऊन गेले, त्यांचे कोणते विचार होते, याविषयी आम्हा लोकांना मुळीच कल्पना नाही. त्याला आम्हीच लोक कारणीभूत आहोत. आमच्या धर्ममार्तंडांनी आमचं तत्वज्ञान दशदिशा पोचवण्याचा कधी प्रयत्नच केला नाही. आधुनिक काळात फक्त स्वामी विवेकानंदांनी तसा प्रयत्न केला. तत्वज्ञान पोचवणं म्हणजे परदेशात जाऊन 10-20 पंडितांसमोर आपले विचार मांडणं, तत्वज्ञानावर पुस्तकं लिहिणं एवढंच मर्यादित कार्य नसतं. अथवा 4 आध्यात्मिक चमत्कार सांगून आपल्या धर्माचा बडेजाव मिरवायचाही नसतो. या बाबतीत ख्रिश्चन धर्मगुरूंनी अफाट कार्य केलं. तुमच्या धर्माची तत्व साऱ्या जगात जाऊन पोचली म्हणूनच लोकांना तेच वाटू लागलं की खरं तत्वज्ञान आहे. जो ओरडतो त्याचा माल खपतो, हेच खरं. आम्ही तसा प्रयत्न केला नाही. आमचं अगाध तत्वज्ञान तुमच्यापर्यंत जाऊन पोचलंच नाही. डॉक्टर डीन यांनी तेव्हाच विचारणा केली, कोणकोणते तत्ववेत्ते होऊन गेले तुमच्याकडे, त्यांच्याविषयी काही सांगा ना. अहो, थोडक्या वेळात काय काय सांगणार? मी कुठे म्हटलं थोडक्या वेळात सांगा. सलग 3 दिवस बसू, तुमचं कथन ऐकायला येईन मी. मला तुमचं भारतीय तत्वज्ञान जाणून घ्यायचंच आहे. बरं झालं तुमची भेट झाली ते. मला सारं काही सांगा. शास्त्री सांगू लागले. तुम्हाला अगदी प्रारंभापासून सांगतो, म्हणजे थोडीफार तरी कल्पना येईल. ख्रिस्तपूर्व सुमारे 8000 वर्षापूर्वी आमच्याकडे ऋग्वेद, अथर्ववेद जन्माला आले. त्यानंतर शतपथ ब्राह्मण हा ग्रंथ जन्माला आला. पाठोपाठ ईशावास्य उपनिषद, बृहदारण्य उपनिषद, छांदोग्य उपनिषद अशी उपनिषदं लिहिली गेली. वेद आणि उपनिषदं यातलं तत्त्वज्ञान आमच्या भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेतून 5000 वर्षापूर्वी अधिक सुगम पद्धतीनं मांडलं. पुढे पतंजली योगदर्शन सिद्ध झालं. त्यानंतर बादरायण, अश्वघोष, मनुस्मृती, शबर ही तत्त्वज्ञानं पुढे आलं. नागार्जुन, उमास्वामी, कणाद, बुद्धघोष, वात्सायन, गौडपाद असे तत्त्वज्ञ तेव्हा झाले. इसवी सन 800 ते 900 सुमारास शंकराचार्य जन्माला आले. त्यांनी त्या काळात फार मोठी वैचारिक क्रांती केली. पुढे रामानुजाचार्य, मध्वाचार्य, 13व्या शतकात ज्ञानेश्वर, विद्यारण्य, वल्लभाचार्य, चक्रधर, रामदास, तुकाराम, वामन पंडित असे किती तत्त्वज्ञ सांगू. विवेकानंद, टिळक अलीकडच्या काळात महान तत्त्वज्ञ होऊन गेले. बापरे, या सर्वांनी स्वतंत्ररित्या विचार मांडले. होय, बहुतेकांनी वेदवाङ्मय, उपनिषद या गीतेचा आधार घेतलाय. का बरं? कारण संपूर्ण विश्वाचं तत्त्वज्ञान या ग्रंथांमध्ये ठासून भरलंय. काही म्हणून बाकी ठेवलेलं नाही. पांडुरंग शास्त्रींच्या या कथनावर डॉक्टर डीन अवाक होऊन गेले. पुढे आणखी 2 दिवस ते असेच आश्चर्यचकित होणारच होते. त्या दिवसाची भेट तिथेच संपली. दुसऱ्या दिवशीची भेट निश्चित करून पुढे 2 दिवसाच्या भेटी त्यांच्या चांगल्याच रंगल्या. अनेक विषयांचा उहापोह झाला. डॉक्टर डीन शास्त्रींनी भारतीय तत्त्वज्ञानाचं समग्र स्वरूप विशद करून सांगितलं. त्यांनी ऐकलं. काही तत्त्वज्ञानाबद्दल विस्तृत कथन ऐकलं. याज्ञवल्क्य ऋषींबद्दल सांगताना शास्त्री म्हणाले, या आमच्या अतिश्रेष्ठ ऋषीनं समाजाला नवे विचार, नवे विचार, नवी दृष्टी दिली. त्याचबरोबर वेदांचं सर्वश्रेष्ठ तत्त्वज्ञान अहम ब्रह्मास्मी हे जगाला समजावलं. त्यांच्या शतपथ ब्राह्मण या ग्रंथात वेदांचं नव्यानं लिहिलेलं तत्त्वज्ञान अंतर्भूत आहे. भारताच्या इतिहासात हजारो वर्षांच्या काळात कुणी वेद उभा करू शकला नव्हता. आमच्या या थोर तत्त्वज्ञान नव्यानं शुक्ल यजुर्वेद लिहिला, तो समाजात उभा केला, टिकवला आणि म्हणून योगीश्वर याज्ञवल्क्याला आम्ही फादर ऑफ इंडियन फिलॉसॉफी असं संबोधतो. खऱ्या अर्थानं तो भारतीय तत्त्वज्ञानाचा पिता होता, वेदांचा उद्गाता होता. तत्त्वज्ञानाचे किती बारकावे आहेत ते बघा. काही काळ ते थांबले. खालचा ओठ त्यांनी आवळून धरला. आपले नेत्र विस्फारून म्हणाले, गीतेचा उपदेश करताना श्रीकृष्णानं म्हटलंय, काम, क्रोध, मत्सर, लोभ यासारख्या मानसिक विकार माणसाला पशुत्वाकडे घेऊन जातात. त्यांचं योग्य नियमन होत नाही आणि कर्तव्यनिष्ठा जागृत होत नाही. कर्तव्यनिष्ठा जागृत झाल्याशिवाय माणसाला कधी शांती मिळत नाही. जोपर्यंत लोकांच्या अंतःकरणात कर्तव्यनिष्ठा जागृत होत नाही तोपर्यंत कितीही मोठा देवपुरुष, राष्ट्रपुरुष जन्माला आला तरी राष्ट्राचं अथवा जगाचं कल्याण होऊ शकणार नाही. डॉक्टर डीन मन लावून विचार ऐकत होते. शास्त्रींनी आपला मुद्दा पूर्ण केल्यावर ते म्हणाले, तुम्ही मघाशी गीतेबद्दल सांगितलं. गीता सांगणारा कृष्ण एकच होता ना? कारण एक नव्हे तर 3 श्रीकृष्ण होऊन गेले असं संशोधक म्हणतात. म्हणून विचारलं. अहो, हा सारा तुमच्या पाश्चात्य संशोधकांच्या मनाचा खेळ आहे. श्रीकृष्ण हा एकच होता. तोच गोकुळात लहानाचा मोठा झाला. की कंस, शिशुपाल अशा दुष्टांना त्यानंच ठार मारलं. भारतीय युद्धाच्या वेळी त्यानंच अर्जुनाला गीता सांगितली. आपले नेत्र मिचकावीत डॉक्टर डीन यांनी विचारलं, त्याच्या रासलीलांच्या गोष्टी पण आम्ही ऐकल्या आहेत, त्या कितपत खऱ्या आहेत? त्या त्याच्या लीला ऐकून थोडी शंका येते एवढंच. अहो, तुम्हालाच काय, इथल्या कित्येक विद्वानांना शंका येते. पण तुम्हाला सांगू का, कृष्ण एक नसून 3 होते. गोकुळातल्या गोपींशी त्याचं जाहीरपणे असभ्य वर्तन चालायचं. तो दही लोणी खाणारा चोर होता असेही आक्षेप घेणाऱ्या विद्वानांना श्रीकृष्णाचं गूढ विसंवादी जीवन समजूच शकलं नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.